नमस्कार, मी अतुल चव्हाण आमच्या khade bol या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. अडीचशे वर्षांपासून सुरू असलेले युद्ध, दिल्लीचे पर्यायाने हिंदुस्थानाचे रक्षण करण्यासाठी मराठ्यांची एक संपूर्ण पिढी पानिपतवर धारातीर्थी पडली. सर्व जाती जमातीचे हजारो मराठी वीर कैद झाले. अब्दाली, नजीब खान, अहमद बंगश, सुजाउद्दौला यांच्या संयुक्त सैन्याविरुद्ध मराठे प्राणपणाने लढले ते पानिपतच्या महारणसंग्रामात. मराठ्यांच्या या सैन्याचे प्रमुख होते सदाशिव भाऊ आणि त्यांच्यासोबत होते नानासाहेब पेशव्यांचे थोरले पुत्र विश्वासराव. पानिपतवर प्रचंड सैन्यहानी होऊन मराठे पराभूत झाले, पण अब्दालीला या लढाईत बसलेल्या मराठ्यांचा तडाखा असा काही जबरदस्त होता की विजयी होऊनही त्यानं मराठ्यांचा दिल्ली आणि हिंदुस्थानाच्या कारभारावरील अधिकार मान्य करून काढता पाय घेतला. पानिपतवरील मराठ्यांच्या कडव्या प्रतिकारामुळेच पुन्हा हिंदुस्थानावर खैबर खिंड आणि हिंदुकुश पर्वतातून एकही आक्रमण झालं नाही. पण या युद्धानंतर झालेली मराठ्यांची कत्तल खूप भयंकर होती. पानिपतच्या युद्धानंतर अहमदशाह अब्दाली परत जायला निघाला तेव्हा त्याच्याबरोबर थोडे थोडके नव्हे बावीस हजार मराठी युद्धबंदी होते. या कैद्यांमध्ये लहान पोरे, बायका, जखमी तरुण, सैनिक असे सगळेच होते. या अठरा पगड मराठी जनतेला गुलाम बनवण्यासाठी कंधारला नेण्यात येणार होतं. अहमदशाह अब्दाली परतीच्या प्रवासात पंजाबमधून जात असताना काही पंजाबी लढवय्यांनी अब्दालीच्या सैन्यावर छापे टाकले आणि काही बायका पोरांना अब्दालीच्या तावडीतून सोडवले. उरले सुरले कैदी घेऊन अब्दाली बलुचिस्तान प्रांतात पोहोचला. बलुचिस्तानचा तत्कालीन शासक मीर नसीर खान नुरी पानिपतवर अब्दालीकडून लढला होता. या मोबदल्यात अब्दालीने नुरीला काही आर्थिक मदत करावी असे ठरले होते. पण अब्दालीला पानिपतच्या युद्धातून काही मोठे घबाड गवसले नाही. हिंदुस्थानचा बादशाह अगोदरच कफल्लक झाला होता आणि मराठ्यांची तर अन्न पाण्याची सुद्धा आबाळ झाली होती. लुटीत अब्दालीला फक्त काही हत्ती, घोडे, उंट, काही युद्धकैदी आणि नजीब खान रोहिल्याने दिलेली काही खंडणी असा ऐवज गवसला होता. मीर नासिर खान नुरीला आर्थिक मदतीच्या मोबदल्यात गुलाम मराठा कैदी देण्याचे अब्दालीने ठरवले आणि नाईलाजाने नूर खानने ते मान्य केले. मराठी कैद्यांना बलुचिस्तानला शासकाच्या ताब्यात देऊन अब्दाली अफगाणिस्तानला निघून गेला. इथून सुरू झाली मराठी सैन्याची गुलामगिरीतली सोसेहोलपट. बलुचिस्तानच्या वेगवेगळ्या जमातींमध्ये मराठी कैद्यांना वाटून देण्यात आलं. सगळी हलकी कष्टाची कामे या मराठी शूरवीरांच्या वाट्याला आली. जवळपास अडीचशे वर्ष ही गुलामगिरी सुरू होती. मराठ्यांच्या कित्येक पिढ्या या गुलामगिरीत खपल्या, त्यांचे धर्म परिवर्तन झाले, परंतु मराठी रक्तच ते. आपला चिवट गुणधर्म ते सोडणार कसे? मराठ्यांचा सर्वात जास्त भरणा हा बुक्ती जमातीमध्ये होता. एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये तत्कालीन बुक्ती जमातीचे प्रमुख अकबर बुक्ती यांनी मराठ्यांची गुलामगिरीतून मुक्तता केली. गुलामगिरीतून मुक्त होताच मराठ्यांनी मूळ बलुची जमातीच्या तुलनेत शिक्षण, शेती, व्यापार या क्षेत्रात आघाडी घेतली. भटके गुणधर्म असलेल्या बलुची लोकांपेक्षा मूळचे शेतकरी असलेले मराठी शेती करण्याच्या बाबतीत कितीतरी पुढे निघून गेले. धर्माने जरी मुस्लिम झाले तरी मराठमोळा अभिमान आणि लढवय्या वृत्ती या मराठ्यांची कायम जोपासली आहे.
मराठ्यांची कित्येक विधी परंपरा आजही मराठी बलुची समाजामध्ये कायम आहेत. लग्नविधी जवळपास आजही पारंपरिक मराठी पद्धतीनेच होतो. अगदी उपरण्याची आणि साडीची गाठ सुद्धा बांधली जाते, जेथे आजही मराठी शब्द दैनंदिन भाषेत सर्रास वापरले जातात. रक्षाबंधन साजरे केले जाते. पाकिस्तान हा नेहमीच बलुचिस्तानला आपला प्रांत असल्याचा दावा करतो, पण बलुचिस्तान मात्र स्वतःला पाकिस्तानचा भाग समजत नाही. गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तान हा बलुचिस्तानवर अन्याय अत्याचार करत आलाय. याच अत्याचारापासून मुक्त होण्यासाठी बलुचिस्ताननं आता भारताकडे मदतीचा हात पसरलाय. मागील काही काळापासून बलुचिस्तान मुक्ती आंदोलन चांगलेच भडकले आहे. पाकिस्तानी शासकांच्या जुलमी शासनाला टक्कर देण्याचे काम इतर बलुची जमातीसोबतच मराठा बलुची करतायत. अजूनही या मराठी लोकांची गुलामी अंशतः कायम आहे. सध्या सत्तेवर असलेले भाजप सरकार बलुचिस्तान मुक्ती आंदोलनाला अनुकूल आहे. बलुची आंदोलनाला भारतातून मदत मिळते असे जाहीर वक्तव्य पाकिस्तानी राज्यकर्ते करतात. महाराष्ट्राशी आणि पर्यायानं देशाशी नाळ जोडलेल्या बुक्ती मराठ्यांची ही आग देश ऐकणार का ते पाहायचंय. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट साली सुरू झालेले हे युद्ध हे मराठे तब्बल दहा पिढ्या संपल्या तरी अजूनही लढतायत. जगाच्या इतिहासात एवढ्या लढवय्या वृत्तीचे उदाहरण कदाचितच असेल. शौर्याचे हे निखारे छत्रपती शिवाजी महाराजांनी पेरलेले आहेत. बलुचिस्तान कधी ना कधी मुक्त होईलच याची खात्री बाळगण्यात कुठलीही शंका नसावी. याबद्दल आमच्या या व्हिडिओबद्दल, या गोष्टीबद्दल तुमचे काय कमेंट आहेत जरूर कळवा. धन्यवाद.